अठ्ठ्याण्णव्या साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी निवड झालेल्या ज्येष्ठ साहित्यिक, संशोधक आणि लोकसाहित्याचे अभ्यासक डॉक्टर तारा भवाळकर यांचा जन्म एकोणीसशे एकोणचाळीस साली पुण्यात झाला. लोकसाहित्याचे अध्ययन, चिंतन, संशोधन आणि लेखनात त्यांना सुरुवातीपासूनच रुची होती. एकोणीसशे अठ्ठावन्न पासून अध्यापनाच्या क्षेत्रात कार्यरत असलेल्या डॉक्टर भवाळकर यांची आजवर छत्तीस पेक्षा अधिक पुस्तकं प्रकाशित झाली आहेत. लोकसाहित्य, लोकसंस्कृती, मराठी भाषा आणि साहित्य, नाट्य परंपरा अशा विविध विषयांवर त्यांनी विपुल लेखन केलं आहे. भारतीय संस्कृतीतील स्त्री प्रतिमांचा धांडोळा आणि स्त्री मनाचा शोध त्यांनी आवर्जून घेतला. लोकसाहित्याची स्त्रीवादी समीक्षा प्रस्थापित करण्यात त्यांची महत्त्वाची भूमिका राहिली आहे. त्यांना बत्तीस पेक्षा अधिक पुरस्कारांनी सन्मानितही करण्यात आलेलं आहे. साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल डॉक्टर तारा भवाळकर यांनी समाधान व्यक्त केलं असून हा साहित्य, संस्कृती आणि परंपरेचा सन्मान असल्याची भावना त्यांनी व्यक्त केली.
साहित्य संमेलन हा मराठी वाङ्मयाच्या क्षेत्रामध्ये एक महत्त्वाचा सोहळा असतो आणि त्याचा अध्यक्षपदाचा मान मला आयुष्याच्या उत्तरार्धाच्या टोकावर मिळाला, त्याचं एक समाधान निश्चितपणे आहे. हा सन्मान हा केवळ माझा नाही आहे. मी ज्या अभ्यासक क्षेत्रामध्ये काम करत आले त्या लोकसंस्कृती आणि नाटक विशेषतः आणि स्त्री विचार या सर्व प्रकारच्या विचारांचा आणि साहित्याचा सन्मान आहे. माझ्या आधी काम केलेल्या आणि पूर्वी काम करत असलेल्या आणि यानंतर करणाऱ्या या सर्वांचा सन्मान आहे असं मी मानते. कारण लोकसंस्कृतीचा हा जो प्रवास आहे हा माणसाच्या समूहाच्या सुरुवातीपासून तो आजपर्यंत सलग चाललेला आहे आणि या माणसाची भाषा, चाली, रीती, रूढी, त्याचे निरनिराळ्या प्रकारचे आविष्कार, कला या सगळ्यांचा धांडोळा घेण्याचा प्रयत्न मी जन्मभर करत आले आणि त्यातला आनंद मला मिळाला.